मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे की आश्रमात जपून ठेवलेल्या विनायकच्या लहानपणीच्या वस्तू आणि विनायकची जन्मखूण या पुराव्यामुळे आता विनायक हाच आपला खरा मुलगा विनू असल्याचं सत्य राघवसमोर येणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की एका जोडप्याकडून राघवला सिंधू आणि विनायकच्या अपघाताच्या भूतकाळाबद्दल समजतं की एक बाई आपल्या मुलाला घेऊन गावी जाण्यासाठी निघाली होती. त्या अपघातामध्ये बाळ आमच्या हाती लागलं, परंतु आईचा काही तपास लागला नाही. तेव्हा ते बाळ फक्त एक ते दोन महिन्यांचंच असेल आणि म्हणूनच आम्ही त्या बाळाला एका रेस्क्यू वर्करच्या हाती सोपवल्याचं ते जोडपं राघवला सांगतात. ते ऐकून राघवला मोठा धक्काच बसतो, कारण त्याच तारखेला सिंधूसुद्धा नागपूरला विनायकला घेऊन गेली होती आणि तिच्याही बसचा ॲक्सिडेंट झाला होता. हे लोक त्याच बस अपघाताबद्दल बोलत आहे, म्हणजे तो मुलगा माझा विनायक तर नसेल ना? म्हणजे माझा विनायक मेलेला नसून तो जिवंत आहे. म्हणून आता राघव खूपच खुश होतो, कारण त्याला विनायक जिवंत असल्याचा नवीन आशेचा किरण आता दिसू लागतो. तेव्हा राघव लगेच त्या जोडप्याकडे आणखी त्या अपघाताबद्दल आणि त्यांना सापडलेल्या बाळाबद्दल चौकशी करू लागतो आणि सिंधूचा फोटो दाखवत विचारतो, ज्या बाईच्या हातामध्ये ते बाळ होतं त्या बाई याच आहेत का? तेव्हा तो व्यक्ती म्हणतो की नक्की एवढं नाही सांगता येणार, कारण त्याला खूप वर्ष झाले, पण त्या बाई अशाच दिसत होत्या. तेव्हा त्यांनी बाळाला ज्या व्यक्तीच्या हातात सोपवलं होतं त्या व्यक्तीचं नाव ते जोडपं राघवला सांगतात. तर आता राघव काहीही करून विनायकचा शोध घेण्याचं ठरवतो आणि त्या रेस्क्यू वर्करचं नाव असतं अभिमन्यू कोठारी. त्यानंतर राघव लगेच त्या अभिमन्यू कोठारीला कॉल करतो आणि त्या बस ॲक्सिडेंटमध्ये जे बाळ तुमच्या हवाली केलं गेलं होतं त्याचे काही डिटेल्स तुमच्याकडे आहेत का असं विचारतो. तेव्हा अभिमन्यू कोठारी लगेच त्याच्याकडे असणारं रेकॉर्ड चेक करतो आणि राघवला सांगतो की त्या बस ॲक्सिडेंटमध्ये मृत पावलेल्या आणि जिवंत असणाऱ्या सर्व लोकांची लिस्ट माझ्याकडे आहे. तेव्हा राघव विचारतो, त्यात असं कोणी छोटं बाळ होतं का जे आपल्या आईपासून वेगळं झालं होतं, त्या अपघातामध्ये ते हरवलं होतं? तर अभिमन्यू कोठारी सांगतात, हो, असे तीन मुलं आहेत ज्यांचे आई-बाबा नाही सापडले. त्यात एकाचे काही डिटेल्स मिळाले नाही, दुसऱ्याचं नाव होतं अंकित, त्याचं बर्थ सर्टिफिकेट त्याच्याजवळ होतं आणि तिसरा मुलगा होता ज्याचं नाव होतं मास्टर विनू. आणि ते ऐकताच राघवला मोठा आनंदाचा धक्काच बसतो. तेव्हा राघव लगेच अभिमन्यू कोठारीला विचारतो की विनूचं पुढे काय झालं, तो जिवंत तर आहे ना, तुम्ही त्याला कुठल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला होतात? तेव्हा अभिमन्यू कोठारी सांगतात की सिटी हॉस्पिटल नागपूर. त्यानंतर आता राघव सिटी हॉस्पिटलमध्ये जाऊन विनायकचा शोध घेण्याचं ठरवतो. तर बाहेर सिंधू आणि विनायक मस्त गप्पा करत असतात.
तेव्हा विनायक राघवला म्हणतो, बाबा डॉक्टर अंटी माझी किती काळजी घेते ना, एकदम आईप्रमाणे. म्हणूनच आजपासून मी त्यांना डॉक्टर अंटी नाही तर छोटी आई असं म्हणणार. आणि ते ऐकून मधूचा मात्र जळफळाट होत असतो. ती म्हणते, विनू ती तुझी आई नाही तर अंटीच आहे. त्यावर विनू विचारतो, पण सावी माझ्या बाबांना बाबा म्हणते ना, मग मी माझ्या डॉक्टर अंटीला आई का नाही म्हणू शकत? आणि मला खरंच डॉक्टर अंटीमध्ये माझी आई दिसते. तेव्हा ते ऐकून सर्वांना मोठा धक्काच बसतो. त्यानंतर राघव विनायकबद्दल विचारपूस करण्यासाठी सिटी हॉस्पिटलच्या डीनला भेटण्यासाठी येतो. तेव्हा हॉस्पिटलचे डीन राघवला सांगतात की त्या बस ॲक्सिडेंटमध्ये जखमी झालेल्या काही लोकांचे डिटेल्स आमच्या रेकॉर्ड रूममध्ये आहेत. तेव्हा राघव लगेच डीन सरांची परमिशन घेऊन हॉस्पिटलच्या रेकॉर्ड रूममध्ये जातो आणि विनायकबद्दल काही डिटेल्स मिळतात की नाही ते चेक करून पाहत असतो. तेव्हा खूप प्रयत्न केल्यानंतर राघवला रेकॉर्ड रूममध्ये मास्टर विनूच्या नावाची एक फाईल सापडते. तेव्हा डॉक्टरांना सगळं काही आठवतं. ते राघवला सांगतात की अपघात झाल्यानंतर जेव्हा विनूला आमच्या हॉस्पिटलमध्ये आणलं गेलं होतं ना, तेव्हा त्याची कंडिशन खूप क्रिटिकल होती. तो जोरजोराने रडत होता, त्याच्या अंगात खूप ताप भरलेला होता. तीन दिवसानंतर विनूच्या तब्येतीमध्ये थोडी सुधारणा झाली. त्यानंतर काही दिवस आम्ही वाट पाहिली. आम्हाला असं वाटलं होतं की विनायकचे आई-बाबा किंवा कोणीतरी नातेवाईक त्याला घेऊन जाण्यासाठी इथे हॉस्पिटलमध्ये येतील, परंतु दुर्दैवाने कोणीही आलं नाही. तेव्हा ते ऐकून राघव रडू लागतो आणि डॉक्टरांना विचारतो, पुढे काय झालं? तेव्हा डॉक्टर सांगतात की नंतर आम्ही विनायकला अनाथ आश्रमाच्या ताब्यात दिलं. तेव्हा राघव त्या डॉक्टरांचे आभार मानतो आणि लगेच आयुष अनाथ आश्रमाकडे जाण्यासाठी निघतो. तेव्हा तिथे एक मॅडम असतात. त्या राघवला विचारतात, बोला ना सर, मी तुमची काय मदत करू शकते? तेव्हा राघव त्या मॅडमला सांगू लागतो की काही वर्षांपूर्वी पुण्यातून नागपूरला जाणाऱ्या एका बसचा ॲक्सिडेंट झाला होता. त्यात खूप सारे लोक जखमी झाले होते. त्यात एक छोटा मुलगा पण होता आणि त्या मुलाचं नाव होतं मास्टर विनू. मला हॉस्पिटलमधून असं कळलं की विनूला तुमच्या अनाथ आश्रमात सोपवलं गेलं होतं. म्हणून राघव लगेच विनायकचे डिटेल्स फाईल त्या मॅडमकडे देत विचारतो, आता विनू कुठे आहे? त्याला कोणी ॲडॉप्ट वगैरे तर केलं नाही ना? प्लीज मला सांगा, कारण त्या मुलाबद्दल जाणून घेणं माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. त्यावर मॅडम म्हणतात, ठीक आहे, मी तुमची मदत करण्यासाठी तयार आहे. म्हणून आता आश्रमातील मॅडम सर्व रेकॉर्ड चेक करत असतात. तेव्हा राघव रडतच देवाकडे प्रार्थना करत असतो की बाप्पा प्लीज मला माझा विनू परत मिळू देत, मला एकदा त्याला भेटायचं आहे, बघायचं आहे, माझ्यावर दया कर. तेव्हा आता मॅडम राघवला सांगतात की हा मुलगा आमच्याच अनाथ आश्रमात आला होता. त्यानंतर काही दिवसांनी एका जोडप्याने त्याला ॲडॉप्ट केलं. हा मुलगा इथे पुण्याच्या जवळपासच कुठेतरी आहे. म्हणून आश्रमातील मॅडम लगेच राघवला त्या जोडप्याने विनूला ॲडॉप्ट केलं आहे त्यांचा ॲड्रेस देतात.
तर राघव अजूनच खुश होतो की आता फायनली मी माझ्या मुलाला भेटणार आहे. त्यानंतर राघव विनूचे बर्थ सर्टिफिकेट शोधून काढतो आणि बाबा लवकरच येतील असं म्हणत राघव घराबाहेर पडतो आणि लगेच आश्रमातील मॅडमने राघवला जो ॲड्रेस दिलेला असतो त्या ॲड्रेसवर जाऊन पोचतो. तेव्हा एक बाई बाहेर येते आणि राघवला विचारते, तुम्ही कोण? तेव्हा राघव विचारतो, तुमचा मुलगा कुठे आहे? तेव्हा ती बाई म्हणते, कार्तिक का? तो बाहेर खेळायला गेला, तुमचं काही काम होतं का त्याच्याकडे? तर राघव धक्क्यानेच विचारतो, कार्तिक? तुमच्या मुलाचं नाव कार्तिक असं कसं? त्याचं नाव तर विनायक होतं ना? तेव्हा ते ऐकून ती बाई खूपच घाबरते आणि तिच्या नवऱ्याला बाहेर बोलावते. तेव्हा तो व्यक्ती चिडूनच राघवला विचारतो, तुम्ही कोण आहात आणि अशी माझ्या मुलाची विचारपूस का करताय? तेव्हा राघव लगेच त्या जोडप्याला आपले आयडेंटिटी कार्ड दाखवतो, मी I P S Raghav Ratnaparkhi. तेव्हा तो व्यक्ती विचारतो, सर काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का, मी काही मदत करू शकतो का? तर राघव म्हणतो, आपण आतमध्ये जाऊन बोलूयात. तेव्हा आता सर्वजण आतमध्ये जातात. तेव्हा राघव विचारतो, तुम्ही तुमच्या मुलाला आयुष अनाथ आश्रमातून दत्तक घेतलं होतं ना? त्यावर तो व्यक्ती सांगतो, हो, आणि आम्ही त्याची खूप काळजी घेतो, तो आमच्यासोबत खुश आहे. पण प्रॉब्लेम काय आहे, तुम्ही हे सगळं मला का विचारताय? तेव्हा राघव सांगतो, कारण तो माझा मुलगा आहे, माझ्याकडे त्याचं बर्थ सर्टिफिकेटसुद्धा आहे आणि हॉस्पिटलचे डिटेल्ससुद्धा. तेव्हा राघव त्या जोडप्याला सगळं काही सांगतो की एकदा मला माझ्या मुलाला भेटायचं आहे. तेव्हा ती बाई रडतच म्हणते, तो माझा मुलगा आहे, तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. तेव्हा राघव रडतच त्या जोडप्याकडे रिक्वेस्ट करत असतो की एकदा मला माझ्या मुलाला बघू देत, त्याला भेटू देत. तेव्हा ते कपल त्या मुलाला घेऊन बाहेर येतात. राघवला वाटत असतं की तो त्याचा विनायक आहे. राघव त्याला पाहून खुश होतो, घट्ट अशी प्रेमाने मिठी मारत त्याला कुरवाळत असतो. परंतु मित्रांनो, त्या मुलाच्या हातावर एक जन्मखूण असते. ती पाहून राघव विचारतो, बाळा हे तुझ्या हाताला काय लागलं? तेव्हा तो छोटा मुलगा सांगतो की ही माझी जन्मखूण आहे. तेव्हा राघवच्या लक्षात येतं की माझ्या विनूच्या हातावर तर अशी कुठल्याही प्रकारची जन्मखूण नव्हती, म्हणजे हा मुलगा माझा विनायक नाहीये तर दुसराच कोणीतरी आहे. तेव्हा राघव खूपच नाराज होतो आणि रडतच तो घरी निघून येतो. त्यानंतर आता रात्री राघवला पुन्हा एकदा हॉस्पिटलच्या डीनचा फोन येतो. तेव्हा ते राघवला सांगतात की माझ्याकडून खूप मोठी मिस्टेक झाली, तुम्ही मला अर्जंटली हॉस्पिटलमध्ये येऊन भेटू शकतात का? तेव्हा राघव पळतच सिटी हॉस्पिटलच्या डीनकडे जातो. तेव्हा ते डीन राघवला सांगतात की माझ्याकडून खूप मोठी मिस्टेक झाली, आम्ही तुम्हाला ज्या विनूचे डिटेल्स दिले ना तो आम्हाला बस ॲक्सिडेंटमध्ये नाही तर एका कार ॲक्सिडेंटमध्ये भेटला होता आणि तुम्ही ज्या विनूचा शोध घेत आहात ना तो तो विनायक नाही आहे. त्यानंतर मी आणखी काही रेकॉर्ड चेक केले तेव्हा एक मुलगा आणखी होता ज्याचं नाव गाव काहीही माहिती नव्हतं आणि आम्ही त्या मुलाला बाल अनाथ आश्रमामध्ये दिलं होतं. तेव्हा ते ऐकून राघवला आणखी मोठा धक्काच बसतो. त्याला आठवतं की विनायकला सुद्धा राघवने बाल अनाथ आश्रमातूनच ॲडॉप्ट केलं आहे. म्हणून मित्रांनो, राघव लगेच बाल अनाथ आश्रमात विचारपूस करण्यासाठी जातो.
तेव्हा तेथील मॅडम सांगतात की सिटी हॉस्पिटलमधून एक मुलगा आला होता, पण त्याचं नाव वगैरे माहिती नाही, पण त्याच्या लहानपणीच्या काही गोष्टी आम्ही जपून ठेवल्या आहेत, त्या तुम्ही पाहू शकता. तर आता मॅडम लगेच राघवला विनूच्या लहानपणीच्या काही वस्तू दाखवतात, ज्यामध्ये सिंधूने विनूसाठी विणलेलं एक स्वेटर असतं. तेव्हा ते पाहून राघवला मोठा धक्काच बसतो. तर मॅडम सांगतात, तो मंगळवारी आमच्या आश्रमात आला होता ना, म्हणून आम्ही त्याचं नाव विनायक असं ठेवलं होतं आणि त्यानंतर कोणीतरी विनूला ॲडॉप्टसुद्धा करून घेऊन गेलं. राघव विचारतो, कोण आहेत ते? तेव्हा मॅडम आता डिटेल्स चेक करतात आणि राघवला सांगतात, हे काय विचारताय तुम्ही? अहो विनायकला ज्या व्यक्तीने ॲडॉप्ट केलं ते तुम्हीच आहात, राघव रत्नपारखी. ते ऐकून आता राघवच्या पायाखालची जमीनच हादरते. त्याला कळतं की ज्या मुलाला त्याने ॲडॉप्ट केलं आहे तो त्याचा खरा विनायकच आहे. तर आता मित्रांनो, पुढे काय होणार ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.